महायुतीच्या एका आमदाराने आपल्या उमेदवार जे शशिकांत शिंदे आहेत त्यांच्यावर आरोप केले. खरं म्हणजे त्यांच्यावर सर्व एजन्सी असताना सुद्धा आरोप करून त्यांना काय साध्य करायचं होतं?
साध्य काय करावं तर सरळ त्यांच्याकडे सांगायला दुसरं काही नाही. त्यांच्या कामाच्या संबंधी काही करू शकत नाही. लोकांचा प्रतिसाद शिंदेना मिळणार याची खात्री त्यांना असल्यामुळं ते चुकीच्या रस्त्यावर राहतात. मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स घ्या, सगळ्या फॅक्ट लोकांच्या समोर ठेवा. आपला नाणं खणखणीत आहे, त्यामुळे आपल्याला त्या संबंधीची चिंता करायचं कारण नाही. आणि मला वाटतं तुम्ही उद्या देतात.
अमित शहा आज म्हणाले की मोदीमुळे राष्ट्रवादी फुटली.
म्हणतात अनेकदा म्हणजे अमित शहा पक्ष सगळं म्हणजे अमित शहा मंत्री व्हायच्या आधी कधी या देशाचे कोणते संघटक आहेत हे उत्तम ऑर्गनायझेशन चालवतात असा काही त्यांचा परिचय कधी नव्हता. अलीकडे देशाची सत्ता मोदींच्यामुळे त्यांच्या हातात आली आणि अनेक गोष्टी ते बोलत असतात. ते सांगतात की मी 10 वर्ष काय केलं महाराष्ट्रात, आता 14 ते 24 10 वर्ष त्यांचं राज्य होतं महाराष्ट्रात असो किंवा देशात असो, आणि ते हिशोब माझ्याकडनं मागतात. याचा अर्थ काय? हा, त्याच्या आधीचे 10 वर्ष मी सांगू शकेल. मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या सरकारने अनेक जे कार्यक्रम घेतले त्याचा प्रश्न विचारला तर आम्ही केव्हाही सांगू शकतो.
साहेब, अनेक वर्ष रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे. माढ्यामध्ये काल उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत, चुलत भाऊ रघुनाथ राजे हे आपल्याबरोबर आलेले आहेत. संजीव राजे आपल्याबरोबर येणार आहेत का आणि रामराजे परत स्वगृही परततील असं आपल्याला वाटतं का?
माझं काही कोणाशी बोलणं झालं नाही. काल अकलूजला रघुनाथ राजे ते त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं की फलटण या परिसराचा मतांचा पाठिंबा हा आमचे जे उमेदवार ठरतील त्यांना राहील. अगदी पूर्ण ताकदीने आमचे सगळे सहकारी हे उघडपणाने काम करतील हे त्यांनी सांगितलं. त्यांनी नावं सांगितली नाही, तर ठीक आहे, त्यांची इच्छा आहे आणि त्यांची मानसिकता स्वच्छ दिसते.
उदयनराजे 18 तारखेला उमेदवारी अर्ज भरतायत, मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळत ठेवलं गेलं. दिल्लीला सुद्धा ते 4 दिवस तिथे थांबून होते, का वेटिंगला ठेवलं गेलंय? काय सांगाल याच्याबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
काय सांगायचं म्हणजे आता राजांच्याबद्दल आम्ही काय म्हणजे काय सांगायचं, त्यांची एकंदर स्थिती जी काय आहे ती तुम्हाला दिसते. म्हणजे उद्याचे उमेदवार होणार असं आम्ही तुम्ही जे काही लिहिता छापता त्याच्यावर दिसते. पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हा सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्यात आस्था बघायला मिळेल.
satara हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला नाही असं एका आमदारांनी वक्तव्य केलंय, त्यांना काय सांगाल तुम्ही?
ठीक आहे ना, त्यांचं वक्तव्य त्यांचं
बालेकिल्ला राहील का नाही, राहिलाय का नाही?
असं आहे की सातारचे लोक पुरोगामी विचाराला नेहमीच पाठिंबा देतात. मागच्या वेळीसुद्धा मी श्रीनिवास पाटलांचा काळ होता, बाय इलेक्शन होतं, तिथं तुम्ही सगळ्यांनी पाहिले सातारच्या जनतेने काय करून दिलं. आणि यावेळेला आणखीन एक गोष्ट अशी आहे की महाविकास आघाडी त्यावेळची जी निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती, लोकांचा अनेक पक्षाचा पाठिंबा होता. यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा ज्येष्ठ पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, हे सगळे जीवाभावाने या निवडणुकीत उतरले. तर त्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण निवडली आणली पाहिजे आणि एक एक जागा मोदींची कमी केली पाहिजे. आज मोदींची शक्ती, मोदींची संसदेची संख्या ही कमी होणं ही राष्ट्रीय गरज आहे.
मतदारसंघामध्ये एक भावनिक प्रश्नामध्ये निर्माण झाला. तुम्ही एक शब्द सांगितलं घरचं आणि बाहेरचं, आणि त्यानंतर हा प्रश्न ज्या सुनेत्राताईंना विचारला गेला त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. तर त्याने कुठेतरी फील झालं की तुम्ही जे दोन शब्द वापरले घरचं आणि बाहेरचं, तर
त्याच्यात मी तसं बोललेलो नव्हतो. मी जे बोललो होतो प्रश्न काय विचारला, प्रश्न तिथं अजित पवारांनी काही भाषण केलं. त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मला निवडून दिलं, मला म्हणजे त्यांना स्वतः निवडून दिलं, ताईंना निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या.
त्यांना
आणि देत असताना त्यांनी आणखी काही
पवार फॅमिलीचा उल्लेख केला, पवार फॅमिलीचा उल्लेख केला.
वाक्य वापरले. हां, तर त्याच्या संबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं, यापेक्षा वेगळं काही मला सांगायचं साधन नाही. आणि महिलांच्या हिताच्या संबंधी काही इश्यू जर असेल तर मला असं वाटतं की या देशात महिलांच्या आरक्षणाचा पहिला निर्णय राज्यातला घेणारा मुख्यमंत्री मी होतो.
शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय माझा होता. केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दलामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता. त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी त्याला सातत्यानं पाठपुरावा त्याचा केला. आणि हे घडल्यामुळं आम्हा लोकांचे या महिलांच्याकडे बघायचा दृष्टिकोन किती समंजसपणाचा आणि पाठपुरावा करण्याचा आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळं कारण नसताना एखाद्या शब्दावरनं काहीतरी वेगळं वातावरण तयार करायचा प्रयत्न कोणी केला तर तो काही फार दिवस टिकणार नाही.
साहेब, अजित पवारांनी असा आरोप केला होता की विजय शिवतारे ज्यावेळेस उभा राहणार होते त्यावेळेस आरोप केला होता अजितदादांनी की त्यांना शिवतारे यांना रात्र रात्र फोन करायचे की तुम्ही उभा राहा म्हणून, त्यांचा रोख आपल्याकडे होता.
ठीक आहे, आता असं आहे, समजा असेल आम्हाला एखादा उमेदवार उभा राहणं फायद्याचं असेल तर त्याला आम्ही जर प्रेमाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीचं आहे.
साहेब, महाराष्ट्रामध्ये सध्या तुमच्याविषयीचं वातावरण खूप इमोशनल आहे. विशेषतः कालच्या मोहिते पाटलांच्या प्रवेशानंतर सुद्धा वातावरण खूप बदलले, तुम्ही सुद्धा तसंच हे केलं. असं सगळं पाहताना महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला किती जागा मिळतील असं तुम्हाला वाटतं?
आजकाल पण मी हे बघतो, मागच्या वेळेला आम्हा लोकांना सगळ्या मिळून, आम्हाला म्हणजे सगळ्या विरोधकांना सगळ्या मिळून 5 किंवा 6 जागा मिळाल्या. 4 आम्हा लोकांना मिळाली, एक काँग्रेसला मिळाली 5 आणि एक या औरंगाबादची MIM 6. 6 जागा ह्या सबंध राज्यात मिळाल्या होत्या. यावेळेला हा एकंदर जागेच्या 60% 70% जागा मिळाल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही. हा मूळ वाद दिसतो सगळीकडे. विशेषतः विदर्भामध्ये, विदर्भ हा गेल्या अनेक वर्षाचा आमचा अनुभव असा आहे की हा ट्रॅडिशनली काँग्रेसचा, म्हणजे इंदिरा गांधींच्यापासून सातत्यानं काँग्रेसचा सपोर्ट करणारा विभाग. अलीकडच्या काळामध्ये चित्र बदललं होतं. तर आत्ता आमचं ऑब्झर्वेशन असं आहे की जी एकंदर राज्यात आम्हा सगळ्यांची परिस्थिती सुधारली त्याच्यामध्ये विदर्भाचा काँग्रेस पक्षाचं चित्र हे अधिक अनुकूल होईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल.
साहेब,
जरांगे पाटील उद्या तुमच्या स्टेजवर दिसू शकतील का?
माझी त्यांची काही फारशी ओळख नाही आणि मी सगळीकडे फिरत असतो, मला माहिती नसते. मी त्यांना एकदाच भेटलो. सुरुवातीला त्यांनी आंदोलन सुरू केलं, उपोषण सुरू केलं, तर त्यांचा प्रश्न समजून घेण्यासाठी पुन्हा माझी त्यांची भेट नाही.
राष्ट्रवादीचे अच्छे दिन येत आहेत असं म्हणायला लागेल का म्हणजे शरद पवार गटाचे?
साधारणतः राष्ट्रवादीच नाही पण सगळ्या पुरोगामी लोकांना चांगले दिवस दिसतात आणि विशेषतः महाराष्ट्रात आम्ही आघाडी केली तिच्याबद्दल लोकांच्यात आस्था दिसते.
साहेब, राजकीय पक्षाचे जे चिन्ह आहे तिथं तुतारी पण आहे आणि दुसरं जे अपक्ष जे आहे तिथं बी तुतारी आहे, तर त्याचा काय परिणाम वगैरे होईल का?
राज ठाकरे
असं त्याच्यासाठी इलेक्शन कमिशनच्या पुढे आम्ही काल का आज एक आमचं म्हणणं मांडलेलं आहे, बघूया त्यांचा निकाल लवकर लागेल.
मोदी शहांना पाडा म्हणणारे राज ठाकरे यांना बिनशर्त पाठिंबा देतात. काय नेमकं यांच्यात तुम्हाला?
असं की त्यांचं मतं परिवर्तन झालं असेल, ते होत असतं वर्णन. त्यांचा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव बघितला तर त्यावेळची स्थिती त्यांना योग्य होती, त्या संबंधी ते मुक्तपणानं आपली मतं मांडत असतात, ते मांडतात.